बीड शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी झाली संगीत रज्ञेचे कार्यक्रम विविध स्पर्धा रक्तदान शिबिर त्याचबरोबर शहरातून एक साहित्य दिंडी या ठिकाणी काढली गेली या दिंडीच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांनी जे ग्रंथ लिहिले आहेत याचे प्रदर्शन या साहित्य दिंडीच्या माध्यमातून बीड शहरवासियांना पाहायला मिळाले या दिंडीमध्ये बीड शहरातील व जिल्ह्यातील साहित्यिक सामील झाले होते डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य सांधने काय म्हणाले पाहुयात महाराष्ट्रामध्ये साहित्य अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी होत आहे आणि बीड शहराच्या वतीने हा बीड शहरामध्ये आज सकाळी साहित्य दिंडीच्या माध्यमातून कर्नाटकचे वाद्य या साहित्य दिंडीमध्ये वाजवण्यात आले आणि अण्णाभाऊ साठेंचा रथ या साहित्य दिंडीमध्ये लाभण्यात आला होता त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या सर्व कादंबऱ्या आणि त्यांच्या कथांचा चित्ररूपी प्रदर्शन या साहित्य दिंडीमध्ये आम्ही केलं होतं आणि शहरातून भरपूर प्रतिसाद या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्य दिंडीला मिळताना पाहत आहे पाहत आहात याच्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे या। याच्या प्रसंगी जयंतीच्या प्रसंगी एवढीच मागणी आहे की अण्णाभाऊ साठेंना लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने भारतरत्न मिळावा याच्यासाठी केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव सादर करावा याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व अण्णाभाऊ साठेंच्या प्रेमींची मागणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण करावी याचीही मागणी आम्ही या जे उत्सव समितीच्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या वतीनं करावं